हे सगळं दाखव, हे बघ, सगळं खालचं दाखव.
तू पाठीमागनं कसं दाखवत?
ते तेलाचे डबे उचलून हातात घ्या वेगवेगळ्या कंपनीचे. खाली दाखवू आपण, कारण ते सगळं वेगवेगळं तेल
वाईटवर पाय नको
त्या ब्लूवर, पिंकवर पाय नको ठेवू, पडत.
मी पडलं.
जिथे नूडल्स बनते ना, तिथून वरती आणि खाली येताना पण नूडल्स सारखी फिलिंग येते. तुम्हाला दाखवतो बघा इथं काय बनतंय. या आतमध्ये या. इथे बनत आहे अखंड नवी मुंबईमध्ये सप्लाय होणारी सगळ्या लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांची फेवरेट असणारी चाऊमिन नूडल्स. या इकडे, ही चाऊमिन नूडल्स कोणत्या अवस्थेत बनते हे पाणी बघा. चाऊमिन नूडल्ससाठी जी पाणी वापरलं जातंय ते पाणी बघा. सगळ्यात प्रथम पाणी बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा, त्या मैद्यांवरती मास्क्या बघा.
मशीन, मैदा मशीन.
मैदा मशीन. त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये.
Packing नाही.
आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो.
खाली दाखव नूडल्स पण. हे बघा,
हे नूडल्स बघा, हे नूडल्स पण भरल्या जातात हा, पाकिटमध्ये. हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाही. आणि हा इकडचा बॉयलर बघा, ज्याच्यामध्ये नूडल्स फ्राय होतात.
सांभाळून हा. समीर भाई, हळू.
हे बघा, हे तेल बघा.
पुढे, पुढे.
काळं काळं, म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना, त्या पद्धतीचं तेल झालंय ते.
इथं उभा राहा.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा, पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे. आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली तो. तो बघ, लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही.
समीर भाई, इथं पॅकिंग होती.
आणि हा पॅकिंगचा बघा.
थांबा, आतमध्ये नूडल्स तळलेत ना, ते दाखव ना.
हा, इथून कंटिन्यू करू. ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे.
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स.
सगळं पायदळी तुडवले जातात.
पॅकिंग
आणि ह्या नावाने ही कंपनी कार्यरत आहे. आणि हीच कंपनी फक्त कामोठ्यात नव्हे तर कामोठ्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत, जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो. आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि ही कंपनी आजची नाही आहे, फार वर्ष झाली या कंपनीला. आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे.
इथं तेल तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कंपनीचं तेल यूज केलं जातं त्याच्यात.
खाण्यामुळे जबाबदार कोणाला धरायचं? प्रशासनाला जबाबदार धरायचं ते पण बोला.
प्रशासनाला जबाबदार धरायचं, पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं?
तेलाचे डबे.
तर हे बघा, हे हा तेलाचा डब्बा आहे. पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे. चुकी नसती तर एवढा मोठं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते. तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी. पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय. आणि ह्याच्यावर जर <clears throat> कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही 10 जण आलेलो आहे, इथे 200 जण उभे राहतील.
जर प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात.
त्याच्या संदर्भात या. पाणी दाखवलं, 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 नूडल्सचं पाणी दाखवलं.
पुन्हा एकदा एक.